नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा विद्यार्थी, पालक व शिक्षक यांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. विनंती एकच आहे की व्हिडिओ समजण्यासाठी कृपया आपण व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला पाहिजे. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे जाऊयात. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये राज्यातील शाळांना किती दिवस सुट्ट्या राहणार आहेत याबाबत माहिती देण्यात आली. शिक्षण विभागाकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार यावर्षी महाराष्ट्रातील सर्व शाळांना एकशे अठ्ठावीस दिवस सुट्ट्या असणार आहेत. या सुट्ट्यांमध्ये अठ्ठावन्न दिवस रविवारच्या सुट्ट्या समाविष्ट असतील. तसेच इतर सणासुदीच्या, दिवाळीच्या आणि उन्हाळी अशा एकूण शहात्तर सुट्ट्या असणार आहेत. दिवाळीच्या सुट्ट्या सोळा ऑक्टोबर ते सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालामध्ये राहतील, तर उन्हाळी सुट्ट्या या दोन मे ते दोन हजार सव्वीस ते तेरा जून दोन हजार सव्वीस या काळापर्यंत असतील. दरम्यान जिल्हाधिकारी व मुख्याध्यापक यांच्या अधिकारामध्ये दोन सुट्ट्या असतील. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये राज्यातील शाळांना किती दिवस सुट्ट्या राहणार याची यादी देण्यात आली आहे. सोबतच राज्यातील शाळांचे वेळापत्रक देखील प्रसारित करण्यात आले आहे. म्हणूनच आता आपण राज्यातील शाळांचे यावर्षीचे वेळापत्रक कसे असेल याबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. शिक्षण विभागाने सांगितल्याप्रमाणे जिल्हा परिषदेच्या शाळांची नियमित वेळ सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच अशीच राहणार आहे. तसेच अर्ध्या वेळेची शाळा सकाळी नऊ वाजेपासून ते दुपारी दीड वाजेपर्यंत भरणार आहे. दुसरीकडे उर्दू माध्यमांच्या शाळांच्या बाबतीत बोलायचं झालं तर राज्यातील उर्दू माध्यमांच्या शाळांची नियमित वेळ सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच अशीच असणार आहे. मात्र उर्दू माध्यमातील अर्ध्या वेळेची शाळा ही सकाळी नऊ ते दुपारी साडेबारापर्यंतच भरवली जाणार असल्याने सांगितले जात आहे. सोबतच रमजानचा महिना असल्याने उपवासानिमित्त त्या काळात उर्दू माध्यमांच्या प्राथमिक शाळा सकाळी नऊ ते दुपारी अडीच या वेळेतच भरतील असे शिक्षण विभागाकडून यावेळी स्पष्ट करण्यात आले आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.